Five, four, three, two, one.
नाशिक येथे एक दिवसीय कला व संगीत कार्यशाळा महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघ व विजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघ वतीने घेण्यात आली.
गावाचे नाव काढू नको तांदुळाचे, केले मोदक लाल गावाचे, हाल ओळख साऱ्या घराचे, दिन येतील काय सुखाचे, सेवा जाणूनी गोड मानुनी, घ्यावा आशीर्वाद आता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा, तूच सुख करता तूच दुःख हरता, लाभल्या दिनाच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
यावेळी विविध कलावंत यांनी प्रात्यक्षिके सादर केली. तो क्षण कला शिक्षक व संगीत शिक्षक किती महत्त्वाचा आत्मा शाळेसाठी आहे हे यावरून सिद्ध होते. शासनाने प्रत्येक शाळेत एक कला व संगीत शिक्षक पूर्वीप्रमाणे पदभरती करावा, ही मागणी महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचे प्रदेश अध्यक्ष प्रल्हाद साळुंके व प्रदेश सदस्य दत्तात्रय सांगळे सर यांनी कार्यक्रमाला उपस्थित सन्माननीय खासदार भास्करराव भगरे साहेब यांच्याकडे केली असून केंद्र सरकारच्या शिफारसीने राज्य सरकारकडे पाठपुरावा करण्यासाठी विनंती केली आहे. महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचे प्रदेश अध्यक्ष श्री प्रल्हाद साळुंके व प्रदेश सदस्य दत्तात्रय सांगळे सर यांनी कार्यक्रम प्रसंगी खासदार माननीय श्री भास्करराव भगरे यांचा सत्कार केला.
याचं चित्र दिसलं आणि आपल्या विद्यार्थ्यांबद्दल किती सांगू किती.
पासून.
करण्याची संधी मिळाली आणि मिळाल्यानंतर एक पाय शिक्षकाकडे आणि एक पाय कांदा उत्पादक शेतकऱ्यांकडे. संसदेत पाऊल ठेवल्यानंतर अधिवेशन सुरू झालं आणि अधिवेशन सुरू झाल्यानंतर काय बोलावं, म्हणजे बोलण्याची संधी मिळते पण मिळ मिळताना ती कांद्यावर बोलावी की शिक्षकावर बोलावी. परंतु पस्तीस वर्ष सेवा केली. मला जर खऱ्या अर्थाने इथं सांगायला आनंद आहे की पहिलं मला भाषण करण्याची संधी शिक्षणावरती मिळाली, हे माझं भाग्य समजतो मी. ठीक आहे, मी कांद्यावरती अनेक वेळा बोलण्याचा प्रयत्न केलाय, तो प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केलाय, परंतु शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना माझ्या पुढे दोन पर्याय होते, कांद्यावर बोलावं की शिक्षणावर बोलावं. परंतु नियतीने तू शिक्षण क्षेत्रातून आलाय ना, तर तू शिक्षण क्षेत्रावरतीच बोल. आणि पहिलं मला जवळजवळ आठ नऊ दहा मिनिटाच्या बोलण्यामध्ये प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणाच्या समस्या, कारण विषय खूप होते. शिक्षण मला जे आमचे त्या ठिकाणी पीए म्हणून काम करतात किंवा जे मार्गदर्शक आहेत ते सगळ्या गोष्टी पुरवतात, परंतु मी त्या गोष्टी न घेता उच्च शिक्षणाला महत्त्व देण्यापेक्षा प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षणामध्ये क्षेत्रात मी काम करतोय आणि म्हणून प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षकांच्या ज्या अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी मी मांडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला. आणि त्यामुळे सर मला या सगळ्या गोष्टींची जाणीव आहे आणि चुकीची आहे, कारण केंद्राचं जे बजेट आहे त्याच्यामध्ये सहा टक्के वाटा हा शिक्षण विभागाला दिला पाहिजे. परंतु आज मी जी माहिती काढली ज्यावेळेस मला शिक्षण क्षेत्रावरती बोलायचं होतं, फक्त अडीच टक्के खर्च शिक्षणावरती केला जातोय. आणि अशा पद्धतीने जर खर्च सरकार करणार असेल, कारण केंद्राच्याच पावलावरती पाऊल ठेवून राज्य सरकार काम करतंय, यांना शिक्षकाशी काही घेणं नाही, सगळा बाजार मांडण्याचं काम त्यांनी अलीकडच्या काळामध्ये चाललंय. मी सगळ्या तुमच्या ज्या अडीअडचणी आहेत की दोनशे चाळीस विद्यार्थ्यानंतर आपल्याला
म्हणजे आता दोनशे चाळीस हा मागणी आहे,
त्याची जे मागणी आपली की दोनशे चाळीस विद्यार्थ्याला एक शिक्षक ही मागणी दिली, आपली जी पहिल्यापासूनची मागणी.
दिला पाहिजे
आता त्यांनी काय केलंय, पाचशेची आट ठेवलेली. आता पाचशेच्या शाळा, पूर्वीचा जुना काळ गेला की जुना काळ आमच्याकडे आता दोन अडीच तीन हजार विद्यार्थी राहायचे, आता कुठेतरी सतराशे अठराशे वरती विद्यार्थी आले. आणि अशा पद्धतीने जर चालू राहिलं तर भविष्यामध्ये कुठल्या शाळेमध्ये आता तर राहिलाच नाही. ग्रामीण भागामध्ये शाळा शंभर दीडशे दोनशे पट असलेल्या शाळापर्यंत आपण त्या ठिकाणी काम करतो. म्हणून त्यांनी प्रत्येक शाळेला एक कला शिक्षक तरी नेमला पाहिजे, एक संगीत शिक्षक तरी नेमला पाहिजे, अशी जी आपली मागणी आहे त्या मागणीला मी या निमित्ताने समर्थन करतो. सरांना मी सांगितलंय किंवा सचिन पगार आहेत, आपण सगळी मंडळी एक दिवशी या वाटलं तर मी दिल्लीमध्ये अधिवेशन चालू असताना तुमचं शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान आहेत, त्यांना मी एक दोन वेळा प्राध्यापकांच्या भरतीच्या संदर्भात भेटलो होतो, तर त्यांच्याशी आपण बैठक घेऊ. आदरणीय सुप्रियाताईंच्या मार्गदर्शनाखाली जी साधक बाधक चर्चा आपल्याला करायची, आपल्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करण्यासाठी नक्कीच मी मदत करेन. वर्षापासून लटकलेली, मागच्या वेळेस मी फोन सुद्धा केला होता, काही बिलं निघाली, काही अडकून ठेवली जाते, तर त्याही संदर्भामध्ये आपण नक्कीच जे जे प्रयत्न करता येतील, कारण अधिवेशन होतं एक महिन्यापासून दिल्लीलाच होतो, फक्त मध्ये मी यायचो आणि परत शनिवार रविवार आलो की एखाद्या दिवसभर राहायचो आणि मी निघून जायचो. परंतु आता दोन तीन महिने अधिवेशन नाहीये, वाटलं तर याही संदर्भामध्ये आपल्याला जर बैठक घ्यायची असेल शिक्षणाधिकाऱ्यांकडे किंवा वेतन पथकाकडे जाऊन आपल्याला जे जे करता येईल ते करण्याचा नक्कीच शब्द मी तुम्हाला या निमित्ताने देतो. बोलण्यासारखं.
महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघ संलग्न व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघ तसेच महाराष्ट्र शासनाचं जिल्हा परिषद माध्यमिक विभाग के के वाघ चित्रकला महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमाने आजचं जे आपण एक दिवसाचं कला संगीत कृतीसत्र आपण या ठिकाणी आयोजित केलेले आहे. या कार्यक्रमासाठी विविध जिल्हा तसेच महाराष्ट्रातील नामवंत असे मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. सन्माननीय व्यासपीठ, आपण या कृतीसत्रासाठी भेट दिली, मान्यवर म्हणून आपण आम्हाला या ठिकाणी आपण जी काही सोय करून दिली आणि वेळ दिला त्याबद्दल महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघ आणि विजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघाचा संस्थापक अध्यक्ष या नात्याने तुमचं मी सर्वांचं स्वागत करतो. तसेच आमच्या संघटनेवर जे जीवापाड प्रेम करणारे आमचे सन्माननीय कला शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी सुटीच्या आस्वाद सोडून या ठिकाणी जास्तीत जास्त उपस्थित राहिले, त्यामुळे मी त्यांचा देखील या ठिकाणी आभार व्यक्त करतो. या ठिकाणी माध्यमिक शिक्षणाधिकारी सन्माननीय प्रवीण पाटील साहेब हे आज उपस्थित राहिले असते तर मला अधिक आनंद झाला असता, कारण आमच्या ज्या काही समस्या असतात त्या शिक्षणाधिकारी कार्यालय यांच्याशी निगडीत असतात आणि सन्माननीय प्रवीण पाटील साहेब हे धुळे जिल्ह्यामध्ये आमच्याकडे जेव्हा शिक्षणाधिकारी म्हणून होते तर ते माझे एक चांगले मित्र आहेत. फक्त कुठलाही फोन केला तर ते सांगायचे साळुंके सरांचं काम आहे, त्यांनी कुणाचं ई एमचं मान्यता असतील कला शिक्षकांच्या अडचणी असतील तर त्या आपल्याला कधीही चुकीच्या पद्धतीने काम आणत नाहीत, सांगत नाहीत. योग्य असेल ते ते काम सांगतात आणि फोनवरती ते फाईलवरती सही करून मोकळे व्हायचे. आमच्या धुळे जिल्ह्याला शंभर टक्के न्याय एम स्केलचा मिळालेला आहे. महाराष्ट्रामध्ये धुळे जिल्हा एक नंबर आहे. फक्त मला एक शोकांतिका वाटते की सन्माननीय उपशिक्षणाधिकारी पाटील साहेब या ठिकाणी आहेत, तर नाशिकचा फार मोठा प्रश्न आहे. नाशिकमध्ये सगळ्यात मोठी कार्यशाळा आणि व्हिजन नाशिक विभागीय कला शिक्षक संघाचा पुरस्कार सोहळा सुद्धा आपण एकूण शंभर कला शिक्षकांना पुरस्कार दिला होता. अतिशय चांगले कार्यक्रम नाशिक या शहरामध्ये होतात आणि मी संघटनेचं नाव दिलंय व्हिजन नाशिक. एक दृष्टिकोन आहे, मुंबईचे लोक नाशिकमध्ये राहतात आणि नाशिकहून अपडाऊन करतात, मुंबईला नोकरीला जातात. मी धुळे जिल्ह्यामध्ये कोपऱ्यातलं गाव धुळे जिल्हा, तिथून राज्याचं नेतृत्व करतो, परंतु मुंबईच्या एकाही कला शिक्षकाला एमचा स्केल मिळत नाही आणि ते मला विचारतात सर जी आर पाहिजे. मी म्हणतो तुमच्या मुंबईतला जी आर माझ्या घरी असतो आणि मुंबईतला जी आर या ठिकाणी आम्ही तो या ठिकाणी वापर करतो. साहेब हे आपल्या कार्यक्रमाला या ठिकाणी उपस्थित आहेत. महाराष्ट्र राज्य कला शिक्षक महासंघाचा प्रदेशाध्यक्ष या नात्याने मी साहेबांना एक विनंती केलेली आहे की केंद्राकडून दोन हजार तेरामध्ये आर टी कायदा लागू झाला आणि त्या ठिकाणी कला हा विषय सक्तीचा करण्यात आलेला आहे, परंतु राज्य शासनाची जी काही आता भूमिका भूमिका आहे ती म्हणजे पाचशे विद्यार्थी संख्येमध्ये एकच शिक्षक, तो कला शिक्षक आपल्या ग्रामीण भागाला आता मिळणार नाही. त्याच्यामुळे साहेबांना आमची अशी विनंती आहे की केंद्राकडून आपण राज्य शासनाला जर शिफारस आपण केली, संगीत आणि कला शिक्षक हा प्रत्येक शाळेचा एक आत्मा आहे आणि त्याला विद्यार्थी अट लागू न करता सलग पूर्वीप्रमाणे एक कला शिक्षक जो होता त्याची पदभरती करण्यात यावी, या पद्धतीने आपण केंद्राकडून आम्हाला सहकार्य करावं अशी मी त्यांना राज्याध्यक्ष या नात्याने विनंती करत आहे. साहेबांनी आपलं मनोगत सांगावं.
रे गणिता आमच्या मनात नाचे गणिता बेरीज वजाबाकी जमली रे म्हणा, बेरीज बेरीज वजाबाकी जमली रे.
नाही ना, कॅमेरा होता. जाऊ का तिथे?